नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बघा आमच्या अंगणात लावलेलं झाड हे गवारीचं झाड आहे. तर याचे मी आज भाजी बनवणार आहे. नेहमी काय करतो आपण, विकत्रीची आणतो, पण आता मी आमच्या अंगणात लावले होते दहा झाडं, पण राहिले तीन. ते पण आठवड्यातून एवढी निघते बघा त्या तीन झाडांची शेंगा. आता ह्या मस्तपैकी तोडून घेते आपल्या आवडीप्रमाणे, थोडं लहान मोठे होतात कारण तोडून हे सगळे व्यवस्थित एकसारखे घ्यायच्या. आता या ठिकाणी मी घेतल्या. आता ह्याची मस्तपैकी आता कशी फोडणी देते बघा, प्रत्येकाची फोडणी देण्याची पद्धत वेगवेगळी. आता या ठिकाणी बघा मी तेल घेतलेलं आहे करडईचं आणि लोखंडी कढई. जास्तीत काय मी सहसा सगळ्या भाज्या जे आहेत ते लोखंडी कढईमध्ये बनवते. मग जिऱ्याची फोडणी दिली, त्याचबरोबर याच्यात कढीपत्ता, आता ह्याच्यात कांदा टाकून घेणार. आता प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनं करतं तर चवसुद्धा त्याची वेगवेगळी लागते. आता हा चांगला कांदा परतून घ्यायचा व्यवस्थित एकदम, जास्त आपल्याला करपू पण नाही द्यायचा. या ठिकाणी बघा असा कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी हे टाकते गवार. आता आपण नेहमी कसं विकत्रीची गवार आणलं का चांगलं त्याला भाजतो, धुवून घेतो. आता ह्या झाडांना मीच पाणी घातलेलं आहे, औषध घातलेलं नसल्यामुळे आणि सारखं पाणी मारते ते वरून त्या झाडांवरती मारत असते, त्याच्यामुळे मी काही त्याच्यावरती जास्त धुवून घेतलेली नाही आहे, डायरेक्ट तशीच करते. आता या ठिकाणी बघा आता चांगली परतल्यानंतर लसूण घातला, कोथिंबीर घातली. आता याच्यामध्ये आपल्याला काय काय घालायचं, या ठिकाणी बघा थोडी हळद, मीठ, व्यवस्थित आपलं ज चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता तिखट तिखट पण मी या ठिकाणी बघा छोटे दीड चमचा घातल्या. आता चांगलं त्याला परतून घ्यायचं, वाफू द्यायचं. वाफल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार. शेंगदाण्याचं कूट पण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालायचं. आता याच्यात तुम्ही जास्त घालूच नका, कारण की कूट तुमचं कसं आहे, जास्त बारीक असेल तर कमी घाला, मोठाड असेल तर जास्त घातलं तरी चालून जातं. याच्यात आपण डाळ काही घालत नाही, प्रत्येकजण आपल्या आपल्या कोणी डाळ घालून करतं, मसूरची डाळ घालतं, मटकीची डाळ घालतं, आवडीप्रमाणे. आता याला झाकून ठेवते तोपर्यंत आपलं शिजेपर्यंत आपण काय करूयात, चपात्या. वेगवेगळ्या घडीच्या चपात्या, प्रत्येकांच्या चपात्या वेगवेगळ्या असतात. तर मी या ठिकाणी चार प्रकारच्या चपात्या करणार आहे. तर मी नेहमी असं आम्ही करतोच. आता ही चपाती बघा आमच्या सासूबाई करतात. आता प्रत्येकजण कसं चपाती बनवतं ते तुम्हाला सांगते. आता या ठिकाणी चार प्रकारच्या चपात्या करायच्या तर चार व्यक्तीच्या प्रकारे. आता ही झाली आमच्या सासूबाईच्या पद्धतीने, एकदम काट कडेकडेने लाटायचे व्यवस्थित. आमच्या नणंदबाई पण अशाच करतात, त्यांचे तर काय तोडच नाही, त्यांच्यासारखी भारी चपाती कुणाला जमत पण नाही.
आता ही दुसरी चपाती, आता ती दुसरी लाटेपर्यंत वरची जी तव्यावरची चपाती आहे तीसुद्धा भाजून घ्यायची. आता ह्या ठिकाणी बघा, जेवढा आपण चपातीचा उंडा घेतो त्याचप्रमाणे घेतला, पण त्याच्यातला पण छोटासा गोळा काढला. आता तव्यावरची चपाती आहे दोन पदरी. आता मी जी हातामध्ये जी पिठाचा गोळा आहे ती करायची तीन पदरी. त्या तीन पदरी करण्यासाठी बघा उंडा मस्त केला, छोटासा उंडा तेलामध्ये बुडवला, त्याच्यावरती आता कोरडं पीठ घालणार आणि त्याच्यावर पुरणपोळी कसं आपण उंडा बनवतो पुरणपोळीचा त्याप्रमाणे या ठिकाणी मी उंडा बनवून घेणार. मस्तपैकी त्याचं तोंड बिंड जसं पुरणपोळीला लाट बंद करतात त्याप्रमाणे करणार. आता ह्या प्रत्येक चपात्या ह्या चव लागतात बरं का, असं काही नाही की वेगवेगळे चव. आता या ठिकाणी बघा तीन पदरी चपाती आपण जी करणार आहे करते मी ही जी लाटतीये तर ही सुद्धा मस्त तीन पदर निघतात बरं का. असं नाही की बाबा आता आपण ह्याच्यात दोन पदरच निघतील किंवा चिटकून राहतील, ही पण मस्त चपाती टम फुगते. आणि कडेकडेने लाटायची, मध्ये जाड राहिली तरी चालेल पण कडेने चपाती पातळ झाली पाहिजे. आता ही पण मस्त भाजायला आपण तव्यावर टाकली, तोपर्यंत आता ही या ठिकाणी करणार चार पदरी. आता ती तीन पदरी केली माझ्या आईच्या पद्धतीची, आता आपण ही करणार चार पदरी. आता ही चार पदरी करत असते मी. ह्याला पीठ लावायचं मस्त आधी व्यवस्थित लाटून घ्यायचं, तेल लावायचं आणि परत हे, आणि त्याच्यानंतर राहिलेले जे तीन टोक असतात ते परत मध्ये घ्यायचे आणि त्याला परत लाटायचं. असं काही नाही की तीन पदरी असलं आणि ती गोल होणार नाही, गोल होती, गोल होणार नाही असं काही नाही. त्याच्यानंतर ही सुद्धा बघा तुम्हाला कडेकडेने लाटायची. प्रत्येक चपाती ही आपल्याला कडेकडेने लाटलीच पाहिजे, नाहीतर ती कडेला जाड असेल आतमध्ये मऊसूद झाली तर ते कडेची जी जाडसर दिसते ना त्याच्यामुळं कोणाला चपाती खाऊशी वाटणारच नाही. त्याच्यामुळं कडेकडेने चपाती लाटायची. तर आता ही आपली चार पदरीसुद्धा चपाती तयार झाली. आणि आता बघा ही चांगली मस्त टमक अशी फुगली आणि दोन पदर वेगवेगळे झालेले आहेत. आता आपल्याला आणखीन एक तुम्हाला दाखवते चार पदरी करण्याची पद्धत. आता ही चांगली लांब सडक, कोणाकोणाला अशी दुमडून आवडत नाही, तर ही आता जी खालची चार पदरी आपण करतो ना लांब सडक लाटून घ्यायची. आता वरची पण चपाती त्याचबरोबर तिथं पण लक्ष दिलं पाहिजे. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी असे मधोमध तीन ठिकाणी दुमडून घ्यायचं आणि प्रत्येकाला तेल लावून अशी मस्तपैकी ही पण चार पदरी चपाती मस्त होती.
म्हणजे असं की प्रत्येक चपातीची पद्धत चांगलीच आहे आणि खायला पण चवीला चांगलीच आहे, याच्यात काही शंकाच नाही. फक्त करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी. चपाती करताना अलगद जर तुम्ही लाटलात तर तुमची चपाती एकदम टम फुगलीच म्हणून समजा. मस्तपैकी ह्या ठिकाणी बघा, जास्तीत जास्त तुम्ही पाहत असाल मी प्रत्येक चपातीला कडेकडेने लाटण्याचा प्रयत्न करते. तर ही पद्धत आमची बघा कडेकडेने लाटायची आमच्या आहे मोठ्या नणंदबाईंची. त्यांच्या चपात्या एकदम मस्त मऊसूत होतात आणि कडेकडेने लाटलेल्या असल्यामुळे एवढ्या पातळ म्हणल तेवढ्या मोठ्या करतात. अशा पद्धतीने सगळ्या चपात्या आता करून घेते. त्याचबरोबर आपल्या चपात्या सगळ्या झाल्या, भाजीसुद्धा आपली शिजलेली आहे. या ठिकाणी बघा ग गवार आपली मस्त झाली. आता खाल्ल्यानंतर कळेल ह्याची चव कशी झाली. तशी तर मी आता आवाज द्यायच्या आधी खाल्लेलीच आहे. भाजी पण मस्त झालेली आहे. एवढंच की लोखंडी कढईमध्ये भाजी जर केली तर लगेच तुम्हाला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवावी लागते, नाहीतर तुमची भाजी काळी झाली म्हणून समजा. अशा पद्धतीने आपली पूर्ण जेवण तयार झालेलं आहे. आता दुपारच्या जेवणात मी काय काय बनवलं, आता ही तुमच्यासमोरच गवारची भाजी बनवली, एकदम छान सरबरीत मसालेदार छान झालेली आहे सिंपल पद्धतीने. याच्यामध्ये आपण काही कूटबीट नाही टाकलेलं. आणि ह्या चपात्या आपल्या चपात्या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने केल्या पण चवीला त्याच लागणार आहेत आणि दिसायला सेमच झालेले आहेत. त्याचबरोबर ही शेंगदाण्याची चटणी, चटणी आहे विकत्रीची, वरण केलेलं आहे, भात केलेला आहे, त्याचबरोबर लोणचं पण घेतलेलं आहे. दुपारच्या जेवणाला एवढं मस्त भाजी केली, भात वरण केलं, चपाती केली, लोणचं पाहिजे. आता पापड करायला पाहिजे.